आपल्या देशाचं प्रजासत्ताक झालो. हे पासून कोण येता आमच्या तो?
ए तो माणूस होतो.
होय काय?
चल चल.
च च च च चले फास्ट चल बाबा. शाळेत बघा गाणी चालू असच, सकाळीच गाणी लावले नाही नाही रे.
होय.
साहिलान बघा बूट बीट नवीन घातले ना त्या मारी हरा. आमचेच जुने बूट असत हे बघा.
ये ना. नाही नाही, तुका तर शाळेत बूट गाग नाही ना.
<laughs> हा
तुका ना तुझी शाळेत बूट गाग नाही.
चला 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 बघूया कोण नाही काय रे लाईव्ह योग अजून एक कोणतरी आलेले आहेत. सगळ्यांका प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
और श्रीकांत जैसे ढेर सारे लोग खेल रहे हैं और कैश प्राइज जीत रहे हैं.
च च च च च च च च
सत्रह सालों से इंडिया की यूपीएससी चॉइस तो बेफिक्र, ये तो हम इससे इस गेम में आर्थिक जोखिम जिम्मेदारी से खेलें.
चल का धर. हम्म धर.
हा आता काढून ठेव का ते चटणी पुढे काढतो. महेश इलो हा, महेश बघ थंडी लागता
धर घे. जाते.
जा. हा
पाँच हजार सुनहरे पल और कुछ नहीं.
काय म्हणतो?
काय म्हणतो ह्या बो इलो ह्यांचा सकाळी येतो ना वार्षिक आपला.
होय होय. ह्या कर मरे माझी ते ह्या काढ मरे.
काढलंच ना
काय पण ते हे पेन काढून नाही.
प्रिंट काढूची हा.
हो, कार्डा काढून दे ना. जमतली ना.
बघूया मग बघूया. होय नंबर हा ना तुझो
तिघांची होय. तिघांची होय.
काढूया.
हम्म. मैथिलीचा, कल्पनेचा आणि आयुष.
हां तू त्या कडे येणार नाही सुरत थांबतो मा.
हो, मी इकडे.
हो खेळाडू विसरले बस स्टँड. अध्यक्ष हो चालू करा.
मी आणि उंच आहे कुठला उंच किती यार. तर मग येणार मग.
भाऊ माई योग नाही सो.
नमस्कार.
चालू आहे ना?